हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं रेखाज मराठी किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूट्स मोदक किंवा गणपतीला आवडणारे पंचखाद्य मोदक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतले आहे 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, 1 वाटी खजूर सीडलेस आहे आणि 2 टेबलस्पून साखर घेतलेली आहे, 2 टेबलस्पून तीळ घेतले, 2 टेबलस्पून मनुका घेतले, त्या चिरून घेतले आणि थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले, काजू, बदाम, पिस्ता आणि थोडे ड्रायफ्रूट्सचे काप करून पण घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी गॅसवर पॅन चढवले. त्या पॅनमध्ये मी 1 टीस्पून तूप घालून घेते. याच्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतले की त्याची चव वाढते, त्यामुळे मंद गॅसवर हे एखाद दुसरा मिनिट छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आपले ड्रायफ्रूट्स फ्राय करून झालेले आहेत, ते मी आता काढून घेते. त्याच पॅनमध्ये मी आता तीळ घालून घेते. तीळ पण छान तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे त्याचा स्वाद पण छान येईल. तुम्ही बघू शकता आपले तीळ पण तडतडायला लागलेले आहेत, छान भाजून घेतलेले, छान सुवास पण पसरलेले आहे. आता ते पण आपण काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये मी इथे सुकं खोबरं घालून घेते. सुकं खोबरं पण मंद गॅसवर आपल्याला 2-3 मिनटं छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. सतत ढवळत राहा आणि गॅस मंदच ठेवा, नाही तर सुकं खोबरं लगेच खालनं जळतं. सतत ढवळत राहा, छान सुकं खोबरं भाजून घ्या. तुम्ही बघू शकता सुकं खोबऱ्याचा रंग बदलत आला आहे, हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. अजून एखादं मिनिट परतून घ्या. तुम्ही बघू शकता छान सुकं खोबरं भाजलेलं आहे. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करत आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एक एक करून वाटून घ्यायचे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये प्रथम ड्रायफ्रूट्स घालून घेते. ते ड्रायफ्रूट्स आपल्याला पल्स मोडवरती एकदा दोनदा फिरून आपल्याला त्याची पावडर करून घ्यायची आहे. कंटिन्युअस फिरवू नका, नाहीतर त्यातनं तेल सुटेल. आता त्यामध्ये आपण घालूया खजूर. हा पण पल्स मोडवरती आपण एकदा दोनदा फिरून घेऊया.
खजूर चिकट असल्याकारणाने थोडा त्रास होतो आता त्यामध्ये, म्हणून मी साखर घालते आणि परत आपण फिरून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला खजूर पण त्यामध्ये मिक्स झालेला आहे ड्रायफ्रूट्समध्ये. आता यामध्ये आपण सगळ्या शेवटी घालूया सुकं खोबरं. हे पण पल्स मोडवरती एकदा दोनदा फिरून घेऊया. छान आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे, बारीक झालेलं आहे आणि त्याचा गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण हे एका बाऊलमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये मी मनुका आणि तीळ घालून घेतलेत. हे छान आता आपण मळून घेऊया. छान सॉफ्ट गोळा तयार होतो. आता आपण याचे मोदक करायला घेणार आहोत. आपल्याला तूप लावायची गरज नाही हाताला, कारण ऑलरेडी खोबऱ्याने तेल सोडलेलं आहे, त्यामुळे आहे तसंच छान मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथे मोदक पट्टीला मी थोडं तूप लावून घेते आणि कारण खजूर चिकट असल्याकारणाने ते त्यात चिकटून बसण्याची शक्यता आहे म्हणून, अदरवाईज आपल्या मिश्रणाला तेल भरपूर आहे. आणि त्यामध्ये मी हे ड्रायफ्रूट्सचे काप घालून घेते. सगळ्या खाचेमध्ये काप घालून घ्या आणि नंतर मिश्रणाचे छान दाबून मळून गोळा करून त्या खाचेमध्ये दाबून बसवा. या मोदक पट्टीमध्ये एका वेळेला 5 मोदक होतात आणि छान आकारात तयार होतात. छोटे छोटे होतात पण छान दिसतात. आता ही मोदक पट्टी आपल्याला बंद करून घ्यायची आहे. छान दाबून बंद करा आणि मागणं हे जे मिश्रण आहे ते आत ढकला, दाबून बसवा, म्हणजे मोदकाला छान आकार येईल. कमी पडलं तर मागणं तुम्ही मिश्रण अजून घालू शकता, जास्त झालं तर काढून घ्या, पण दाबून बसवा म्हणजे छान रेखीव आकार येईल मोदकाला. आपले मोदक रेखीव होतील. सगळं मिश्रण भरून झालेलं आहे. आता आपण ही मोदकपट्टी अलगद हाताने उघडून बघूया. आपले मोदक छान रेखीव तयार झालेले. एक्स्ट्रा पोर्शन असेल तो काढून घेऊया.
अशा प्रकारे आपण सगळे मोदक तयार करून घेऊया. या प्रमाणामध्ये बरोबर 21 मोदक होतात, त्यामुळे तुम्ही नक्की हे ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.